प्रेज लॉर्ड सर्वांना. <clears throat> देवाची स्तुती असो. आज उपास प्रार्थनेच्या बाराव्या दिवशी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो की आज परमेश्वर सहकार्य करत आहे आणि बारा दिवस पूर्ण झालेले आहे. याचे वचन मी आपणासाठी वाचतो. यशाचं पुस्तक याचा बेचाळीस अध्याय आणि पहिलं वचन. पहा हा माझा सेवक, याला मी आधार आहे. पहा हा माझा निवडलेला, याचविषयी माझा जीव संतुष्ट आहे. याच्या ठाई मी आपला आत्मा घातला आहे, तो राष्ट्रास न्याय प्राप्त करून देईल. या ठिकाणी परमेश्वराचं वचन आम्हाला सांगतं की जे लोक प्रभू येशूवर विश्वास ठेवतात ते निवडलेले लोक आहेत. म्हणजे प्रभू येशूशी येशूची कृपा त्यांना झालेली आहे. पहा हा माझा सेवक, याला मी आधार आहे. पहा हा माझा निवडलेला, याविषयी मी संतुष्ट आहे. बरेचसे लोक निवडलेले आहेत, पण आज ते परमेश्वराच्या वचनापासून दूर आहेत. बऱ्याचशा वेळेस होतं काय की आपला आपण शारीरिक दृष्टिकोनातून लोकांकडे प बघतो आणि बऱ्याचशा वेळेस आम्हाला असं वाटतं की या लोकांनी माझी काळजी घेतली पाहिजे, या सेवकांनी मला बोललं पाहिजे, या लोकांनी माझ्या जवळ आलं पाहिजे. पण पाचारण करणारा देवाचा आत्मा आहे, पाचारण करणारा देव आहे. बऱ्याचशा वेळेस आमचं बऱ्याचशा वेळेस मी लोक बघितले की जे बॅकस्लाईड झालेले आहेत, जे प्रभूपासून दूर गेलेले, ते फक्त इतरांचं जीवन बघून किंवा सेवकांचं जीवन बघून किंवा मंडळीमधल्या लोकांना बघून. पण परमेश्वराचं वचन काय सांगते या ठिकाणी, तू माझा निवडलेला आहेस आणि जर तू निवडलेला आहेस आणि जर खरं पाचारण झालेलं आहे आणि खरंच देवाचा आत्मा बोललेला आहे, खरे विश्वासणारे तुम्ही आहात, तर माणसं बदलतील, लोक तुम्हाला सोडून जातील किंवा तुम्ही लोकांना सोडताल, परंतु तुम्ही कधीच देवाचं सानिध्य आणि प्रभू येशूला सोडणार नाही. तुमचा विश्वास कायमस्वरूपी प्रभू येशूवर राहील. म्हणून बऱ्याचशा वेळेस आम्ही येशूला ज्यावेळेस बघतो त्यावेळेस शरीरात बघतो, लोकांकडे बघतो आणि निराश होतो. बऱ्याचशा वेळेस सेवकांकडे बघतो आणि निराश होतो. त्यांनी माझ्यासाठी हे केलं नाही, मी त्यांच्यासाठी त्यांनी माझ्यासाठी मी त्यांच्यासाठी किती केलं, माझ्यासाठी त्यांनी हे करायला पाहिजे होतं, त्या लोकांनी माझ्यासाठी हे करायला पाहिजे होतं. सगळ्या गोष्टी आमच्या शरीराच्या आणि शरीराच्या दृष्टिकोनातून आम्ही बघतो की त्यांनी असं करायला पाहिजे, मी जर असं केलं तर. पण परमेश्वराचं वचन काय सांगतं की तू जर निवडलेला आहेस तर तुझ्या ठाई मी आपला आत्मा घातलेला आहे. म्हणजे परमेश्वराच्या आत्म्याबरोबर जी सहभागिता असते ती खरी सहभागिता आहे. म्हणजे या जगामध्ये आम्ही काही कायमस्वरूपी आलेलो नाही, काही काळासाठी आलेलो आहोत. म्हणून हे शरीर जे देवाने आम्हाला दिलेलं आहे हे काही काळासाठी या पृथ्वीवर राहण्यास आम्हाला दिलेलं आहे, परंतु आम्ही खऱ्या रीतीनं त्याच्याकडून आलेलो आहे. कारण की परमेश्वराचं वचन सांगतं की मी पृथ्वीच्या स्थापनेपूर्वीच तुला निवडून घेतलेलं आहे. आत्मा स्वरूपात ज्यावेळेस आम्ही प्रभूकडे होतो तेव्हाच आम्हाला त्याने निवडून घेतलेलं आहे. शरीरात त्याचा आत्मा वस्ती करतो आणि ज्यावेळेस आम्ही परत या जगातून जाऊ त्यावेळेस हे शरीर इथंच राहील आणि देवाने दिलेला आत्मा पुन्हा देवाकडे जाईल. म्हणून आम्ही खरे जे नातेसंबंध आमचे आहेत ते आमच्या देवाबरोबर आहे. आमचा परमेश्वर आमचा पहिला नातेवाईक आहे असं म्हणलं तरी चालेल. तो आमचा नातेवाईक आहे. पहिलं आम्ही तिथून आलेलो आहोत आणि मग या शरीरात आलेलो, मग शरीरामध्ये हे नातेसंबंध तयार झालेले आहेत. म्हणून दुःखी होऊ नका, निराश होऊ नका.
जर तुम्ही एखाद्या व्यक्तीकडे बघत असाल तर वचन वाचा आणि परमेश्वराला क्षमा मागा. जर तुम्ही पाठीमागे जात आहात, वचनापासून दूर जात आहात, तर म्हणा की मी मनुष्यामुळे दुःखी होणार नाही, तर मी माझ्या परमेश्वरामध्ये अधिक संतुष्ट होईल. कारण की ज्याने पाचारण केलं तो परमेश्वराचा आत्मा आहे. ज्याने तुम्हाला निवडलं, ज्याने तुम्हाला <clears throat> जीवनासाठी बोलवलेलं आहे, तो देवाचा आत्मा आहे. पुष्कळ लोक तुमच्या जीवनात येतील आणि जातील, परंतु देव तुम्हाला कधीच सोडणार नाही किंवा तो कधीच तुमच्यापासून दूर जाणार नाही. त्याचं प्रेम कायमस्वरूपी तुमच्यावर राहील. म्हणून त्याने आपला आत्मा तुमच्या ठाई घातलेला आहे. म्हणून तुमची सहभागिता माणसापेक्षा जास्त देवाबरोबर असायला पाहिजे. जर आम्ही देवाबरोबर जास्त सहभागिता करतो तर आम्हाला एकटेपणा कधी जाणवणार नाही, कारण की परमेश्वराने आम्हाला निवडून घेतलेलं आहे. म्हणून आम्ही निवडलेले आहोत. जे कोणी निवडलेले आहेत आणि निराश झालेले आहेत, खचलेले आहेत आणि देवापासून दूर जात आहेत, त्यांच्यासाठी हा संदेश आहे की तुम्ही निवडलेले आहात. परमेश्वराने त्याचा आत्मा तुमच्यासाठी दिलेला आहे. त्या आत्म्यामध्ये स्थिर राहा आणि विश्वासू राहा. परमेश्वरामध्ये जर तुम्ही विश्वासू आहात, देवाच्या वचनात आहात, तर किती माणसाने तुमच्यापासून दूर गेले, किती माणसं तुम्हाला सोडले, तरी तुम्हाला एकांत आणि एकटेपणा जाणवणार नाही. कायमस्वरूपी तुम्हाला जाणवेल की माझा देव माझ्याबरोबर आहे, माझा परमेश्वर माझ्याबरोबर आहे. म्हणून जिवंत देवाचा आत्मा तुमच्या ठाई आहे. म्हणून मनुष्याकडे लक्ष देऊ नका, तर जिवंत देवाकडे आणि त्याच्या वचनाकडे लक्ष द्या. निश्चित तुम्ही आशीर्वादित होताल आणि त्या आत्म्याच्या अभिषेकामध्ये जास्तीत जास्त वाढत जाताल. परमेश्वराच्या सामर्थ्यामध्ये अधिक अधिक वाढ होईल आणि परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करेल. म्हणून आज मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो, जे कोणी बॅकस्लाईड होत आहे, पाठीमागे जात आहे, निराश होत आहे मनुष्याकडे बघून, त्याने मनुष्याकडे बघून खचू नका, कारण की परमेश्वराचा आत्म्याने तुम्हाला निवडलेलं आहे, मनुष्याने नाही निवड केलेली. म्हणून मनुष्याकडे आम्ही बघणार नाही, तर आमच्या जिवंत देवाकडे आम्ही बघणार आहोत. आणि निश्चित तो आम्हाला पुन्हा उभे करेल, पुन्हा स्थिर करेल आणि पुन्हा परमेश्वराच्या सामर्थ्याने तुम्ही भरून परमेश्वराची सेवा कराल. प्रभू येशू, यावेळेस मी प्रार्थना करतो, जे मला ऐकत आहे, जे निराश आहेत मनुष्याकडे बघून, जे खचलेले आहेत, त्यांच्यासाठी तुझं वचन सांगत आहे की तू निवडलेला आहेस, मी तुला पाचारण केलेलं आहे आणि माझा आत्मा तुझ्या ठाई घातलेला आहे. म्हणून परमेश्वरा, निराशा त्यांच्यापासून दूर कर. लोकांकडे बघून परमेश्वरा जर त्यांनी विश्वास ठेवला असेल तर तसा विश्वास नको, तो विश्वास काढून टाक. तुझ्याकडे बघून तू कधीच मनुष्यासारखा दगा देत नाही, तू कायमस्वरूपी आमच्यावर प्रेम करतोस. तुझ्याकडे बघून त्यांनी जीवनात चालावं आणि शरीराने नाही तर आत्म्याने परमेश्वरा त्याने तुझ्याबरोबर कनेक्शनमध्ये यावं. म्हणून आज जे निराश आहेत, जे खचलेले आहेत मनुष्याकडे बघून, त्यांना पुन्हा एक वेळेस उभारी देतो आणि तुझं सामर्थ्य त्यांच्या जीवनात कबूल करतो, तुझं कार्य त्यांच्या जीवनात कबूल करतो. सर्व परमेश्वरा, सर्व निराशेपासून त्यांना दूर कर आणि तुझा आत्मा त्यांच्या ठाई पुन्हा परमेश्वरा सामर्थ्याने घाल. प्रभू, तुझी कृपा, शांती आणि आशीर्वाद ऐकणाऱ्या प्रत्येकाला कबूल करतो. प्रभू येशूच्या नावात मागतो, आमेन. Thank you. Praise Lord.